नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. राज्यात पुढील चोवीस तासात जबरदस्त पावसाची शक्यता आहे.
हॅलो.
आपण सविस्तर आढावा घेणार आहोत राज्यात चोवीस तासात होणाऱ्या पावसाचा. चला तर सविस्तर जाणून घेऊया.
नाशिक जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नाशिक जिल्ह्यामध्ये. तसेच त्र्यंबकेश्वरच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच इगतपुरीच्या भागामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच सिन्नरच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला अहमदनगर जिल्ह्यामध्ये. पुणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला पुणे जिल्ह्यामध्ये. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये. तसेच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल. सांगली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. तसेच रत्नागिरीच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच रायगड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला रायगड जिल्ह्यामध्ये. तसेच मुंबईच्या भागामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नवी मुंबई या ठिकाणी बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच ठाणे जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला ठाणे जिल्ह्यामध्ये. पालघर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. तसेच नागपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला नागपूर जिल्ह्यामध्ये. तसे भंडारा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला भंडारा जिल्ह्यामध्ये. तसे गोंदिया जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच यवतमाळ जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या गडगडाटासह. तसे अमरावती जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे वर्धा जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. अकोला जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसे काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला अकोला जिल्ह्यामध्ये. तसे वाशिम जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये काही भागामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला.
तसे बुलढाणा जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसेच जळगाव जिल्ह्यामध्येही पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल, विजांच्या कडकडाटासह तुम्हाला बघायला मिळेल. तसेच धुळे जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल, विजांच्या कडकडाटासह पाऊस बघायला मिळेल. नंदुरबार जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला विजांच्या कडकडाटासह. तसेच छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच जालना जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसेच बीड जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलके ते मध्यम पाऊस राहील. लातूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये. तसेच सोलापूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल. तसेच धाराशिव जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला काही भागामध्ये, काही भागामध्ये हलकी ते मध्यम पावसाची शक्यता बघायला मिळेल तुम्हाला. तसेच नांदेड वाघाला या जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला. तसे परभणी जिल्ह्यामध्ये बी आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल विजांच्या कडकडाटासह. हिंगोली जिल्ह्यामध्ये आज दिवसभरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळेल तुम्हाला, पावसाचा जोर वाढलेला बघायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्कीच करा. चला भेटूया आणि व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.